हिंदुदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या संदर्भात लोक ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या जीवावर आयुष्यभर खाल्लं आयुष्यभर खाल्लं आणि हे बाळासाहेबांची त्यांच्या मृत्यूनंतर उटंपना करतात नारायण राणेंनी त्यांचा पोरांना आवराव लक्षात हो। ठेव तुम्ही मंत्री असाल तुमच्या घरी सत्ता येते सत्ता जाते लक्षात जा एवढं सांगतो लोक रस्त्यावर तुम्हाला घटल्याशिवाय राहणार नाही पण त्याला गुप्त बैठक कस काय म्हणणार गृहमंत्री उघड्यावर तर बैठक घेऊ शकत नाहीत ना आणि जर ती तिघांमध्ये भांडणं मिटवायची असतील तर ती बंद दारा आडच मिटवायला पाहिजे मुळात प्रश्न असा आहे की देशाचे गृहमंत्री निघड्या छातीचे काश्मीर मधून तीनशे सत्तर कलम हटवणारे शिवसेनेशी मुंबईत दोन हात करू पाहणारे शिवसेनेसारखा बलाढ्य पक्ष निवडणूक आयोगाच्या मदतीनं खोडून दाखवणारे सोनम वागतूक वांग्टु, ला अटक करणारे असे आपले गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्रात नगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर का आहे काही त्यांचे कार्यक्रम असतील देशाचे गृहमंत्री आपल्याकडे लॉ अँड ऑर्डर लोकांची सुरक्षा हा विषय आहे आणि तुम्ही येण्याआधी तुम्ही राजकीय कार्यकर्त्यांना अटक करता की त्यांनी कोणत्याही प्रकारचं आंदोलन करू नये काळे झेंडे दाखवू नयेत शिवसेनेचे पदाधिकारी त्या भागातले आमचे भरत मोरे असतील अन्य काही पदाधिकारी यांना अटक केली आणि अटक करून अज्ञातस्थळी घेऊन गेले आणि मग त्या नगरमधल्या तोपखाना पोलीस स्टेशन मध्ये नेऊन अजून त्यांना बसवलेलं आहे त्यानंतर मनसेचे कार्यकर्ते मराठा समाजातले कार्यकर्ते त्यांनाही नोटिसा बजावल्या काहींना अटक केली ही भीती कसली वाटते तुम्हाला तुम्हाला लडाखमध्ये सोनम वागचूकची का। कर भीती वाटते तुम्हाला मणिपूरमधल्या महिलांची भीती वाटते तुम्हाला महाराष्ट्रात शिवसैनिकांची भीती वाटते तुम्ही देशावरती राज्य करताय तुम्ही गृहमंत्री आहात मग तुम्हाला इतकं भय वाटण्याचं कारण काय तुम्ही अद्याप मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीची कारवाई करायला गेली नाही पण तुमची भीती आहे शेतकरी येऊ देणार नाही शेतकरी अंगावर ये अशा भयग्रस्त राज्यकर्त्यांना देशावर राज्य करण्याचा देशा अधिकार आहे का जे आंदोलनाला घाबरतात लोकशाहीमध्ये लोकशाहीने आम्हाला अधिकार दिलाय मंत्र्यांच्या गाड्या अडवण्याच्या मंत्र्यांना जाब विचारण्याच्या याआधी सुद्धा अशी आंदोलन झालेली आहेत मुंबईमध्ये मोरारजी देसाई यांची गाड्या अडवलेली आहे शिवसैनिकांनी यशवंतराव चव्हाणांच्या गाडी समोर आंदोलन झालेली आहेत शरद पवार साहेबांच्या गाडी समोर आंदोलन झालेली आहे हे होत असत लोकशाही पण हे गुजरात मॉडेल ज्या पद्धतीने राज्य करताय या महाराष्ट्रावर किंवा देशावर त्यांना लोकांचं आंदोलन नको आहे लोकांची भीती वाटते याचा निषेध करावा तेवढा तो तुम्ही सामान्य शिवसैनिकांना अटक करता बर त्यांनी जशी काय घोषणा केली आहे का आम्ही आंदोलन करणार आहोत वगैरे तर नाही ते आपापल्या जागेवर काम करत होते आणि त्यांना पोलीस येतात आणि अटक करून घेऊन जातात कुठे घेऊन जातोय हे सांगत नाही हा काय प्रकार चालला मग गृहमंत्र्यासारखं वागा बेडरपणे निर्भयपणे निर्भीडपणे होय मी लोकांना सामोरा जाईल लोकांनी आंदोलन केलं लो, लोकांनी के ते प्रश्न मांडले तुम्ही ऐकेन कशा करताय मला कळत नाही देवेंद्र फडणवीस सुद्धा तसंच वागतायत आणि म्हणजे महाराष्ट्राचे गृहमंत्री त्याच पद्धतीनं वागतायत आणि देशाचे गृहमंत्री त्याच पद्धतीनं वागतायत फक्त खोटे गुन्हे दाखल करणं विरोधकांना अटका करणं तुरुंगात टाकणं याच्यावरच यांचं राज्य चाललेलं आहे हे फार काळ चालणार नाही आपण बघितलं ठाण्यामध्ये महाविकास आघाडीची बैठक पार पडली यांच्या निवडणुकीश राणे म्हणाले की रामदास कादमांनी भूषण गवईने भूषण गवईने राजीनामा देऊन कुठल्या नेपाळच्या माणसाला सरन्यायाधीश केलाय का सरन्यायाधीश भूषण गवई यांचा राजीनामा झाल्यावर नेपाळ मधल्या एखाद्या व्यक्तीला राष्ट्रपतीने सरन्यायाधीश पदी नेमले का अनिल परब हे शिवसेनेचे नेते आहेत अनिल परब हे विधान परिषदेचे सदस्य आहे अनिल परब हे कायदे पंडित आहेत वकील आहेत तुम्ही त्यावर प्रश्न विचारायला पाहिजे कि अनिल परब यांनी जे काल एक वक्तव्य केलं किंवा जी माहिती दिली त्या माहितीवर तुम्ही पत्रकारांनी संशोधन केलं पाहिजे हिंदुह सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या संदर्भात हे किरकोळ लोक ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या जीवावर आयुष्यभर खाल्लं आयुष्यभर खाल्लं आणि हिमले उभे उभे केले ते बाळासाहेबांची त्यांच्या मृत्यूनंतर विटंबना करतात त्यांना लाजा वाटल्या पाहिजे ते निर्लज्ज आहेत विटंबना करता मृत्यूनंतर बाळासाहेब ठाकरेंचे आणि बाळासाहेबांचा फोटो लावताय तुम्ही पाठीमागे ना वाटत नारायण राणेंनी त्यांचा पोरांना आवराव हो। लक्षात ठेव तुम्ही मंत्री असाल तुमच्या घरी सत्ता येते सत्ता जाते हे लक्षात घ्या एवढंच सांगतो मी लोक रस्त्यावर तुम्हाला धुतल्याशिवाय राहणार नाही मी हे अत्यंत जबाबदारीने सांगतो रामदास कदमांवरती जे भाषा कुटुंबातल्या घटनेसंदर्भात अनिल परब यांनी केलेलं आहे ती अत्यंत गंभीर गोष्ट आहे राज्याचे गृहमंत्री ग्रो गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी रामदास कदम यांच्या पत्नीला जाण्याचा प्रयत्न झाला की काय झालं अशा प्रकारचा गंभीर मुद्दा अनिल परब यांनी मांडलेला त्याची चौकशी केली पाहिजे तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचे ठसे आणि हे याच्या चौकशा करा निघालेला आहात तुमची लायकी आहे का त्यांचं नाव घ्यायची बाळासाहेब ठाकरे लायकी आहे तुमची आमच्या अंगावर या ते याद राह अजून अनिल परब यांच्याकडे बराच साठा पडलेला आहे स्फोटकांचा मला माहिती आहे काय आहे तुम्हाला तोंड दाखवणं रस्त्यावरती मुश्किल होईल काल उद्धव ठाकरे म्हणाले की मी नमक बोलणार नाही त्याला प्रतिक्रिया देत रामदास कदम म्हणाले की आम्ही भर भरून नमक हे उद्धव ठाकरे ना काही नाही रामदास कदम यांच्यावरती प्रतिक्रिया देण्यात किती महान नाहीये ते काल उद्धव ठाकरे बोलले ना हे लोक नमक खराब नाही तर काय आहेत बाळासाहेब ठाकरेंच्या मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या यांच्या भरभरून नमक खाल्लं पद मिळवली प्रतिष्ठा मिळवली संपत्ती मिळवली आणि आता टांग वर करतायत हे नम खराब नाही तर यांना काय म्हणायचं काय दुसरा कुठला शब्द असेल तर मी तो वापरेन हा हे बेमान नम खराब आहे सगळे आणि ह्यांना त्यांची किंमत मोजावी लागणार हे पण सांगतो मी काल म्हणा यांना जबर किंमत मोजावी लागणार आहे अमित शाह यांना वाचवणार नाहीये किंवा नरेंद्र मोदी आणि फडणवीस वाचवणार नाही यांना यांना अमित शाह वाचवणार नाही यांना नरेंद्र मोदी वाचवणार नाही यांना देवेंद्र फडणवीस वाचवणार नाही त्या बेमान लोकांना ज्यांनी ज्यांनी बाळासाहेब ठाकर्यांच्या संदर्भात अशी दळबरी वक्तव्य का भूमिका घेतलेल्या आहेत त्यांना कोणी माफ करणार नाही मुळात अमित शाह नरेंद्र मोदी भविष्यात यांची अवस्था काय होणार आहे हे मला माहिती आहे सर आपण जर बोलतो शेतकरी आर्थिक नुकसान मध्ये पावसाळ्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालं तर दुसरीकडे दिवाळी जवळ चालेल तर महावितरण कडून वीज मध्ये वाढ करणार त्यामुळे या संदर्भात कोणी बोलतोय का नमखराम तुम्ही ज्यांचं नाव नेत्यांचं नाव घेतलं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बेरोजगारांच्या प्रश्नावर नवी मुंबईच्या विमानतळाचं उद्घाटन करायला नरेंद्र मोदी येत आहेत ना नवी मुंबई विमानतळाच पूर्ण गुजरातीकरण झालंय तुम्हाला माहिती आहे का तिथे भूमिपुत्रां दिबा पाटलांच नाव देणार ना भूमिपुत्रांचे नेते म्हणून पण संपूर्ण परिसरात ज्या नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत तिथे मराठी माणसाला स्थान नाही भविष्यामध्ये शिवसेना आणि मनसे आणि इतर स्थानिक पक्ष याच्यावरती आंदोलन करणार आहे मराठी माणसाला मराठी तरुणांना तिथे अजिबात स्थान नाही हा नवी मुंबईचं विमानतळ कोणासाठी गेलं तुम्ही जर विमानतळ मुंबई विमानतळ बागा बाळासाहेब ठाकरेंनी शंभर टक्के मराठी माणसं कामाला लावली शिवसेनेनं तिकीट जाऊन आताही बघू शकता शंभर टक्के मराठी माणूस बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेमुळे कामाला लागलेला आहे नवी मुंबईचं पूर्ण गुजरातीकरण झालेलं आहे पूर्ण गुजरातीकरण तुम्हाला गुजराती येतं का असं विचारून तिथे नोकऱ्या द्यायचं प्रकरण सुरू झालं ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे या संदर्भात आमचं आणि माननीय राज ठाकरे यांच्याशी चर्चा झालेली त्यांची आमची चर्चा झाली की भव्य एक प्रखर आंदोलन केल्याशिवाय त्यांना धडा शिकवल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही अकरा तारखेला शेतकऱ्यांचं आंदोलन ता मराठवाड्यात आहे हंबरडा मोर्चा अंबादास दानवे यांनी त्या संदर्भात माहिती दिलेली आहे स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आंदोलनाचं नेतृत्व करणार आहेत शिवसेना जमिनीवर आहे शेतकऱ्यांसाठी भूमिपुत्रांसाठी काम संघटना हा काय बोलतोय तो काय बोलतोय तेवढा बोलतो वेळ नाही आमच्याकडे असं आंदोलन होईल उद्घाटनाच्या पूर्वी असं आंदोलन आमचं चर्चा सुरू आहे बघू ना डिसेंबरला विमान उडणार आहे ना कसं उडतंय बघू जयंत पाटील देखील काल म्हणाले शेतापती आमची

हमेशा महाराष्ट्र में उनका स्वागत हुआ है लेकिन इस बार गृह जी इतने डरे हुए क्यों हैं? और हमारी सरकार भी इतनी डरी हुई क्यों है भाई क्यों डरी हुई अमित शाह आने से पहले अहिल्या नगर के शिवसेना के सभी बड़े नेताओं को अरेस्ट किया है हमारे एक प्रमुख कार्यकर्ता भरत मरे को अरेस्ट करके अज्ञात जगह पर ले गए एमएनएस के कार्यकर्ताओं को नोटिस दी मराठा आंदोलन जो समाज के नेता है उनको पकड़ने की कोशिश हो रही है आप देश के गृह मंत्री को गर्जना करते हो आपने सोनम को करने की दिखाई तो महाराष्ट्र में आने से इतने क्यों डरते हो लोकतंत्र में लोग आंदोलन करेंगे लोग सवाल पूछेंगे सवाल पूछना गुना है क्या गृह मंत्री को आप अब तक मराठवाड़ा में नहीं गए इतनी बड़ी बाढ़ की गंभीर परिस्थिति वहाँ निर्माण हो गई है आप वहां नहीं गए वहां भी जाने से आप डरते हो किसान आपको सवाल पूछे कि किसान आपको घेर लेंगे तो ये महाराष्ट्र की सरकार भी डरी है इसलिए डरी है कि ये सरकार लोगों की सरकार नहीं है ये होट चोरी से आई हुई सरकार है ये होट चोरी से आई हुई सरकार है चलो भाजपा ने मांग की चुनाव आयोग से कि की गुर्णी महिलाओं की मतदानों मतदाताओं की जाँच क्या और क्या मांग कर सकती है इस से माग कर, कर सकते कुछ नहीं कर सकते